राज्यामध्ये खरीप हंगाम दोन हजार चोवीसमध्ये विविध भागामध्ये अतिवृष्टी आणि पूरपरिस्थिती निर्माण झाली होती. याच्यामुळे शेतीचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले होते. यामुळे पीक विमा योजनेअंतर्गत नांदेड, हिंगोली, यवतमाळ आणि परभणी या चार जिल्ह्यांमध्ये जिल्हाधिकारी कार्यालयाच्या माध्यमातून अधिसूचना काढण्यात आली होती. त्याचबरोबर जून, जुलै, ऑगस्ट आणि सप्टेंबर या महिन्यामध्ये राज्याच्या विविध भागामध्ये झालेल्या अतिवृष्टीसाठी ज्या ज्या भागातील शेतकऱ्यांचे पंचनामे पूर्ण होऊन त्या जिल्ह्यासाठी जे प्रस्ताव पाठवण्यात आले होते ते प्रस्तावसुद्धा विधानसभा निवडणुकीपूर्वीच मंजूर करण्यात आले होते. आणि ज्या जिल्ह्यातील प्रस्ताव मंजूर करण्यात आले होते त्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या याद्या प्रकाशित करून के वाय सीची प्रक्रिया सुरू करण्यात आली होती. परंतु विधानसभेच्या निवडणुका लागल्यामुळे या पीक विम्याच्या वाटपाची आणि अतिवृष्टी नुकसान भरपाईची वाटपाची प्रक्रिया पूर्णपणे बंद करण्यात आली होती. ती आता पुन्हा सुरू करण्यात आली आहे. ज्या शेतकऱ्यांच्या याद्या आल्या आहेत त्या शेतकऱ्यांची के वाय सी सुरू झाली आहे आणि अशा प्रकारे आता के वाय सी केलेल्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये येत्या पाच डिसेंबरपासून अतिवृष्टी नुकसानीची भरपाई वितरित करण्यात येणार आहे. याचबरोबर हिंगोली, परभणी, यवतमाळ आणि नांदेड या जिल्ह्यातील काढण्यात आलेल्या अधिसूचनेच्या पीक विम्याचे वितरण देखील बाकी होते. हे वितरण देखील पुढील आठवड्यापासून सुरू होणार आहे. यामध्ये हिंगोली जिल्ह्यात मोठ्या प्रमाणात नुकसान भरपाई मंजूर करण्यात आली होती. हिंगोलीमध्ये पाचशे कोटींपेक्षा जास्तची नुकसान भरपाई मंजूर करण्यात आली होती. त्यामुळे आता के वाय सी झालेल्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये ही नुकसान भरपाईची रक्कम देखील वितरित करण्यात येणार आहे. परभणीमध्ये पीक विम्याचे वितरण हे साधारणपणे दोन डिसेंबरनंतर होणार आहे. आतापर्यंत ज्या ज्या जिल्ह्यांचे जी आर आलेले आहेत आणि ज्या ज्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या के वाय सीच्या याद्या आलेल्या आहेत त्या त्या शेतकऱ्यांच्या के वाय सी पूर्ण करून त्यांच्या वितरणाच्या प्रक्रिया देखील पूर्ण करण्यात येत आहेत. आपले जर पूर्वीच्या याद्यामध्ये नाव आले असेल तर आपण के वाय सी करू शकता, तुम्हाला हे अनुदान वितरित केले जाईल. अद्याप जर आपल्या याद्या आल्या नसतील तर वाट पहा, जेव्हा या संदर्भात जी आर निर्गमित होतील तेव्हा तुम्हाला देखील तुमच्या जिल्ह्यातील नुकसान भरपाई मिळून जाईल.